भिवंडी तालुक्यातील टेमघरपाडा येथील राहणारे भिवंडी मनपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक मदन बुवा नाईक यांचे सुपुत्र, शिवसेना शिंदे गटाचे युवासेना ठाणे जिल्हा प्रमुख तथा युवासेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य प्रभुदास मदन बुवा नाईक यांचा वाढदिवस रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी त्यांच्या मातोश्री निवासस्थानी फटाक्यांच्या आतिषबाजीत केक कापून व साल पुष्पगुच्छ भेटवस्तू देऊन साजरा करण्यात आला. सुंदर नाईक पुढे बोलताना सांगितले की येणाऱ्या पुढील भविष्यात आमदार म्हणून निवडून यावा असे वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छाप्रसंगी भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक बालाराम चौधरी, शिक्षण मंडळ माजी सभापती सुंदर नाईक, युवा नेते रोहित बालाराम चौधरी, कल्याण डोंबिवलीचे माजी नगरसेवक वरुण पाटील, तसेच समाजसेवक, उद्योगपती, विविध राजकीय पदाधिकारी, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, कार्यकर्ते तसेच भादवड, टेमघर, टेमघरपाडाचे स्थानिक रहिवासी यांनी देखील त्यांच्या चाहत्यांनी उपस्थित होऊन वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले. प्रभुदास नाईक यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी जमली होती. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे मनपूर्वक आभार प्रभुदास नाईक यांनी मानले.
हा माझा आवडता मुलगा आहे आणि तो एवढा हुशार आणि एवढा टॅलेंट आहे की जेवढा विकास गावामध्ये चाललेला आहे, नई बस्तीमध्ये चाललेला आहे, सगळा विकासामध्ये सिंहाचा वाटा त्याचा आहे. कारण मंत्रालय झाला, कलेक्टर ऑफिस, कोकण भुवन, सगळा सरकारी काम तो बघतो आणि मी एस्टिमेट बनवून गावाच्या विकासाची कामं करतो. म्हणजे निधी आणण्यामध्ये, तिकडनं कामं मंजूर करण्यामध्ये त्याचा मोलाचा सहकार्य आहे आणि त्या सहकार्यामुळं मी सगळा विकास करू शकलेला आहे. म्हणून मी ह्या त्याला वाढदिवसानिमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारों साल, हर साल के दिन हो 50,000.
जिल्हा युवा सेना जिल्हा प्रमुख सन्माननीय प्रभुदास मदनबुवा नाईक यांच्या आज वाढदिवसानिमित्त मातोश्री या बंगल्यावर त्यांचे असंख्य चाहते आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. सोबत जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
अशा ह्या मंगल प्रसंगी बालसेना ग्रुप यांच्यातर्फे सुद्धा त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे, अभिनंदन करण्यात आलेला आहे. प्रभुदास, तुझ्या भावी जीवनासाठी तुला लाख लाख शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या पुढच्या आमदारकीसाठी तुला शुभेच्छा देतो. तुझ्यासाठी तन मन धनाने आम्ही पाठीमागे राहणार आहोत अशी तुम्हाला ग्वाही देतो. परत खासदार श्रीकांत शिंदे आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा त्यांना वरदहस्त आहे. प्रत्येक कामं ती खासदार श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून, सन्माननीय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आज त्यांनी भरभरून निधी आणलेला आहे आणि असाच निधी तुम्हाला मिळत राहो आणि ह्या निधी मिळवण्यासाठी तुम्हाला आमदार होणं गरजेचं आहे, म्हणून तुम्हाला परत शुभेच्छा देतो.
वाढदिवसाचे जिल्हा प्रमुख युवा माझे भाचे प्रभुदास नाईक यांना वाढदिवसानिमित्त आमच्या ग्रामस्थ मंडळ टेमघर व बालसेना यांच्या वतीने व आमचे मित्र एसकेन यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना सुख समृद्धी भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना राजकारणात पुढे सुंदर नाईक यांनी आता एक अनाऊन्स केलेला आहे. तसेच आमचे उप शहर प्रमुख जितेंद्र फुलोरे, सुधीर चौधरी, करसन फुलोरे अशा सर्वांची इच्छा आहे की प्रभुदास नाईक यांनी पुढे जाण्यासाठी वाटचालीसाठी त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा शुभेच्छा त्यांच्या पाठीशी मामा या नात्याने, भाचा या नात्याने माझे ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल त्या त्या ठिकाणी मी त्यांच्या पाठीशी सदैव उभा राहून जे काय मला कामाचा आढावा देतील त्या पद्धतीने मी ते काम करेन अशी मी त्यांना आज ग्वाही देतो आणि पुढील कामात त्यांना माझ्याकडून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ग्रामस्थ मंडळ टेमघर, जय हो.
मदन कृष्ण नाईक सर्वप्रथम माझे वडील बाळाराम मधुकर चौधरी व ग्रामस्थ मंडळ टेमघर यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज इथे तुम्ही जनसमुदाय बघू शकता. हे जनसमुदाय जमायचं कारण फक्त हे आहे की प्रभुदास नाईक यांच्यावर लोकांचं प्रेम आहे आणि हा लोकांचा जो प्रेम आहे याचं उत्तर तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये नक्की आणि काही महिन्यांमध्ये दिसून येईल. जशी बाळाराम चौधरी आणि सुंदरजी नाईक यांनी जी भविष्यवाणी सांगितलेली आहे त्या कामासाठी ते सक्षम राहतील आणि ते त्यांची इच्छा पूर्ण करतील ही मी सोनादेवी चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही पुढे जाल हेच तुमच्याकडनं, पुढे म्हणजे पुढे तर तुम्ही आहेतच, पण पुढे जाऊन चांगला पद मिळवाल, आमच्यासाठी नाही तर या गावासाठी नाही तर या पूर्ण परिसरासाठी तुम्ही चांगला पद मिळवा हीच तुमच्याकडनं अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. भिवंडी शहरातील एक तरुण नेतृत्व, आमचे बंधू प्रभुदास मदनबुवा नाईक यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कल्याणवरून आलेलो आहोत. आणि ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेन की त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. त्यांच्या ज्या काय मनोकामना असतील, राजकीय असतील, ज्या काय मनोकामना असतील, ते येणाऱ्या वर्षामध्ये लवकरात लवकर पूर्ण होत आणि त्यांना देव यश प्राप्त करो प्रत्येक गोष्टीमध्ये, एवढ्या शुभेच्छा आज देतो. धन्यवाद.